नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. तूर उत्पादकांसाठी बाजारातून एक महत्त्वाची बातमी पुढे येते. त्याचं कारण म्हणजे तुरीचा भाव सुधारण्यासाठी पोषक वातावरण तयार होत आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या शेतकऱ्यांना किमान 8,000 रुपयानं तूर विक्रीचा एक पर्याय उपलब्ध झाला आहे. मग नेमकं तूर उत्पादकांसाठी आनंदाची बातमी कशी असू शकते, तुरीचे बाजारभाव पुढच्या टप्प्यामध्ये कसे राहू शकतात, दर वाढतील का, वाढले तर किती वाढू शकतात, या सगळ्यांचा आढावा आता आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. तसंच शेवटी आपण कापूस आणि सोयाबीन बाजारामधली काय परिस्थिती आहे ते देखील समजून घेणार आहोत. आता सुरुवात करूया सुरुवातीला तूर बाजारापासून. आता आपण सगळं बघतोय की मागच्या महिनाभरापासून तुरीच्या बाजारामध्ये काहीशी सुधारणा दिसून आली आहे. तुरीचे बाजारभाव की जे आपल्याला 6,500 रुपये ते 6,800 रुपयांच्या दरम्यान होते, ते बाजार आता आपल्याला 7,000 ते 7,500 रुपयांच्या दरम्यान दिसून येतात. राज्यातल्या बहुतांशी मोठ्या बाजारांमध्ये तुरीचा बाजार आता 7,000 रुपयांपेक्षा जास्त दिसून येतोय. निश्चितच काही बाजारांमध्ये अजूनही आपल्याला 6,700 6,800 असा दर दिसून येतोय, परंतु बहुतांशी बाजारभाव हा आता 7,000पेक्षा जास्त झालेला आहे. 7,000 ते 7,500 रुपयांच्या दरम्यान बहुतांशी बाजारांमध्ये तुरीला आता दर मिळतोय. आता तूर बाजाराला आणखीन आधार मिळण्याची दाट शक्यता आहे. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे राज्यामध्ये आता हमीभावानं तुरीची खरेदी होणार आहे. कालपासूनच म्हणजेच 20 जानेवारीपासून तूर नोंदणीला सुरुवात झाली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तूर बाजाराला आधार देणारा जो काही महत्त्वाचा घटक असेल तो म्हणजे खरेदी केंद्रांचा. आपण आतापर्यंत अनुभव घेत होतो, तूर असेल किंवा कुठलाही शेतीमाल असेल त्याचा हमीभावानं खरेदी करण्यासाठी खरेदी केंद्र खूप कमी असायचे. अनेक भागांमध्ये खरेदी केंद्र नसायची, त्यामुळे शेतकऱ्यांना नाईलाजानं आपला माल खुल्या बाजारामध्ये विकावा लागायचा. परंतु यंदा राज्य सरकारनं महत्त्वाचा निर्णय घेतला की ज्या खरेदी केंद्रांवरती सध्या सोयाबीनची खरेदी सुरू आहे त्या सगळ्या खरेदी केंद्रांवरती तुरीची खरेदी केली जाणार आहे आणि कालपासून या सगळ्या केंद्रांवरती तुरीची नोंदणी सुरू झाली. त्यामुळे आपण सुरुवातीला लगेच जाऊन या नोंदणी करून ठेवायची आहे. 20 फेब्रुवारीपर्यंत म्हणजे एक महिना आपल्याला एक नोंदणी करता येणार आहे, परंतु आपण जसा वेळ मिळेल लवकरात लवकर नोंदणी करून घ्यावी, कारण आपल्याला तूर विक्रीसाठी देखील म्हणजे जेवढा लवकर आपण नोंदणी करू तेवढा आपला तूर विक्रीचा मार्ग देखील लवकर मोकळा होणार आहे. यंदा सरकारनं तुरीसाठी 8,000 रुपयांचा हमीभाव जाहीर केला आहे, म्हणजे आपण एकदा नोंदणी केली तर आपल्याला किमान 8,000 रुपये मिळण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. त्यामुळं आपलं पहिलं प्राधान्य हे हमीभावानं नोंदणीसाठी असायला हवं आणि जेव्हा आपल्याला तूर विकायची त्या परिस्थितीमध्ये आपण हे बघावं की नेमकं खुल्या बाजारामध्ये किती भाव आहे आणि हमीभावापेक्षा हा दर किती कमी आहे. जर समजा हमीभावाच्या आसपास दर असतील तर आपण निर्णय घेऊ शकता, एकतर हमीभावानं द्यावा किंवा मग खुल्या बाजारामध्ये विकावा. पण जर बाजारभाव जास्त कमी असतील तर मात्र आपण हमीभावानं विक्रीला पहिलं प्राधान्य द्यायला हवं, कारण राज्य सरकारनं आता नोंदणी सुरू केली, पुढच्या काही दिवसांमध्ये लगेच आपली खरेदीची प्रक्रिया देखील सुरू होणार आहे. आता राज्य सरकारला केंद्राकडून खरेदीचं उद्दिष्ट अजून मिळालेलं नाही आहे, परंतु जी काही चर्चा पुढे येते किंवा जे काही बातम्या पुढे येतात त्यानुसार असं सांगितलं जात आहे की केंद्र सरकार यंदा संपूर्ण तुरीची खरेदी करणार आहे. म्हणजेच जेवढी तूर उपलब्ध होईल, जेवढी तूर विक्रीसाठी येईल ती सगळी तूर राज्य सरकार खरेदी करेल अशी सध्या चर्चा आहे, परंतु त्याबाबत अजून कुठलाही ठोस निर्णय झालेला नाही आहे. आता पुढच्या काही दिवसांमध्ये ही स्थिती देखील आपल्याला स्पष्ट होताना दिसून येईल. आता एकीकडं राज्यातल्या बाजारांमध्ये तुरीची आवक देखील वाढताना दिसते.
आपल्या राज्यातले जे महत्त्वाचे बाजार आहेत त्यामध्ये जालना आहे, खामगाव आहे, मलकापूर आहे, अकोला आहे, कारंजा आहे, त्यानंतर वाशिम आहे, अमरावती आहे. अशा अनेक बाजारांमध्ये तुरीची आवक आपल्याला वाढताना दिसते. लातूर बाजारामध्ये देखील तुरीची आवक मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. आता या पुढचे काही आठवडे आपल्याला आता म्हणजे पुढचा फेब्रुवारी महिना तरी आपल्याला तूर आवकेचा दबाव बाजारावरती दिसून येईल. परंतु दुसरीकडे तुरीचे बाजारभाव देखील मागच्या काही दिवसांमध्ये आपल्याला वाढताना दिसून आले की ज्याचा आढावा आपण सुरुवातीला घेतलेला आहे. मग हे बाजारभाव कशामुळे वाढलेले दिसून आले? कारण एरवी आपण असं बघतो की जसा शेतीमालाची आवक वाढत जाईल तसे शेतीमालाचे भाव दबावात येत चालतात. परंतु यंदाचं गणित असं आहे की यंदा देशातलं उत्पादन कमी आहे, आयात देखील मागच्या काही दिवसांपासून भाव कमी असल्यामुळे कमी झालेली आहे. या सगळ्या आणि दुसरीकडं तुरीला उठाव चांगला आहे. या सगळ्या कारणांमुळं तुरीचे बाजारभाव सुधारलेले होते. मागच्या काही आठवड्यांमध्ये देशातल्या बाजारात गुणवत्तापूर्ण तुरीची टंचाई होती, त्यामुळं जो माल बाजारामध्ये येतोय त्याची विक्री चांगल्या दरानं होताना दिसून येते. आपण चांगला दर यासाठी कारण तो मागच्या काही दिवसांमध्ये तुरीचे बाजारभाव दबावत होते, त्या तुलनेत हा चांगला दर आहे, परंतु आजचा दर देखील हमीभावापेक्षा कमीच आहे. त्यामुळं आपण तूर बाजारातलं हे समीकरण समजून घ्यायचं आहे की यंदाचं उत्पादन कमी आहे, तसंच यंदाची आयात ही गेल्या वर्षीपेक्षा कमीच राहू शकते असा अंदाज देखील व्यक्त केला जातोय. जर सरकारनं सगळी तूर खरेदी करण्याचं ठरवलं तर मात्र आपल्या तूरच्या बाजाराला चांगला आधार मिळणार आहे. आता महाराष्ट्रातच नाही तर कर्नाटकमध्ये आधीच तुरीची खरेदी सुरू झालेली आहे, गुजरातमध्ये देखील खरेदी सुरू झाली, तसंच तेलंगणा या राज्यामध्ये देखील खरेदीचं प्रक्रिया सुरू आहे. याचा आधार देखील खुल्या बाजाराला मिळताना दिसून आला आणि त्यामुळे आपल्याला तुरीच्या बाजारामध्ये सुधारणा दिसून आलेली आहे. आता या पुढच्या टप्प्यात महाराष्ट्रामध्ये जसं जशी तुरीची खरेदी वाढत जाईल तसं तसं आपल्याला खुल्या बाजारात देखील तुरीचे भाव वाढताना दिसून येणार आहे. अभ्यासकांनी जो काही अंदाज व्यक्त केला आहे त्यानुसार आपल्याला मार्च महिन्यामध्ये तूर हे खुल्या बाजारातील तुरीचे बाजारभाव हे हमीभावाचा टप्पा पार करण्याची शक्यता आहे. एप्रिलपर्यंत तुरीचा बाजारभाव आपल्याला 8,300 8,400 रुपयांचा दर देखील दाखवू शकतो असा अंदाज तात्पुरता व्यक्त केला जातोय. परंतु आता त्यासाठी आपल्याला कदाचित पुढचे 2-3 महिने वाट पाहावी लागू शकते. पण जर समजा आपल्याला आर्थिक अडचण असेल तर आपण किमान हमीभावानं तूर विक्रीला प्राधान्य द्यायचं आहे, कारण यामुळं कमीत कमी आपल्याला 8,000 रुपयांचा भाव मिळणार आहे. आता आपला कापूस आणि सोयाबीनचा चालता ताजा आढावा घेऊयात. सोयाबीनचे बाजारभाव टिकून आहेत, म्हणजे प्रक्रिया प्लांटच्या खरेदी दरामध्ये आपल्याला काहीसे चढउतार दिसून येतात, म्हणजे 50 ते 100 रुपयाचे चढउतार आपल्याला 1-2 दिवसाआड दिसून येत आहेत. परंतु सोयाबीनचा सरासरी बाजारभाव आजही आपल्याला 4,900 रुपयांपासून 5,200 रुपयांच्या दरम्यान दिसून येतोय. काही बाजारांमध्ये साहजिकच सरासरी भाव देखील आपल्याला 5,400 5,500 रुपये दिसून येतोय, परंतु सगळ्याच बाजारांमध्ये अशी परिस्थिती नाही आहे. चांगल्या गुणवत्तेचं की म्हणजे जे सोयाबीन बियाणे गुणवत्तेचं आहे त्या सोयाबीनचा बाजारभाव आपल्याला 6,000 ते 7,000 रुपयांच्या दरम्यान दिसून येतोय. कापसाचे बाजारभाव मागच्या 2 दिवसांपासून स्थिरावले आहेत. कापसाचा सरासरी बाजारभाव 7,900 ते 8,200 रुपयांच्या दरम्यान आपल्याला दिसून येतोय. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे CCI एकीकडे कापसाची खरेदी करते आणि एकीकडे CCIनं कापसाची विक्री देखील सुरू केली आहे. आता CCIनं पहिल्या दिवसापासून कापूस विक्रीचा दर स्थिर ठेवला आहे, म्हणजे 19, 20 आणि 21 जानेवारीला जो काही कापूस विक्रीचा दर होता तो स्थिर ठेवलेला आहे. त्यामुळं कापूस बाजारभाव देखील स्थिरावलेला आहे. म्हणजे सुरुवातीला जी काही दर पातळी सांगितली 7,900 ते 8200 या दरम्यान बाजारभाव स्थिरावलेला आहे. या पुढच्या टप्प्यामध्ये कापसाचा बाजारभाव आपल्याला CCIच्या कापूस विक्रीचे दर कसे राहतील त्यानुसार बदलताना दिसून येऊ शकतो. पण जर खुल्या बाजारामध्ये कापसाची आवक आणखीन कमी झाली तर खुल्या बाजारामधल्या दराला सुधारण्याला आणखीन वाव मिळू शकतो, असा अंदाज देखील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. सोयाबीन बाजाराचं देखील गणित असंच आहे. सोयाबीनला चांगला उठाव मिळतोय, त्यामुळं सोयाबीनचे बाजारभाव आणखीन सुधारण्याला वाव असल्याचं अभ्यासकांचं म्हणणं आहे. तरी देखील सोयाबीनच्या बाजारामध्ये किंवा कापसाच्या बाजारामध्ये खूपच मोठी तेजी येईल अशी शक्यता अजून तरी अजिबात दिसत नाही आहे. म्हणजेच कापसाच्या बाजारभावामध्ये आणखीन कदाचित 100-200 रुपयांची सुधारणा अपेक्षित आहे. त्यानंतर सोयाबीनच्या बाजारामध्ये देखील हमीभावाचा टप्पा पार करून 100-200 रुपयांची सुधारणा होऊ शकते असा अंदाज आहे. परंतु यासाठी आपल्याला आणखीन वाट पाहावी लागू शकते, कारण बाजारभाव आपल्याला हमीभावाच्या आसपास स्थिरावताना दिसेल. आता हे सगळं गणित लक्षात घेऊन आपण आपल्या कापूस आणि सोयाबीन विक्रीचं नियोजन करायचं आहे. आता हे होत्या आपल्या महत्त्वाच्या कापूस, सोयाबीन आणि तूर बाजारातील महत्त्वाच्या घडामोडी. तूर उत्पादकांसाठी विशेषतः आज ही एक आनंदाची बातमी पुढे आली, कारण या सगळ्या घडामोडीमुळे तुरीच्या बाजारामध्ये सुधारणा होण्यासाठी एक पोषक वातावरण निर्माण झालेलं आहे. आता या पुढच्या टप्प्यामध्ये आपल्या महत्त्वाच्या शेतीमाल बाजारामध्ये काय घडामोडी घडतील, त्याचा आपल्या बाजारावरती काय परिणाम होऊ शकतो, त्याचा आढावा आपण वेळोवेळी घेतच राहू. पण त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.